गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त विश्व हिंदू परिषद आणि काळभोर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानानं हडपसर जिल्हा छत्रपती संभाजी महाराज प्रखंड येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी वेगवेगळे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या स्वागताची देखील तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. या आरोग्य शिबिराचा शुभारंभ पश्चिम महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष आदरणीय पांडुरंगांना राऊत तसेच पुणे पूर्व विभाग सहमंत्री श्री संतोषजी अनगोळकर, दुर्गावाहिनी पुणे पूर्व विभाग संयोजिका सौ सुरेखाताई कवडे, हडपसर अध्यक्ष श्री नंदकिशोर काका काळभोर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. यावेळी आलेल्या सर्व प्रमुख उपस्थितांचे हडपसर जिल्हामंत्री श्री राजेंद्र शेवाळे यांनी स्वागत केलंय. श्री संतोष अळगोळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलंय, असे उपक्रम खूप गरजेचे आहेत आणि ही गरज लक्षात घेऊन विश्व हिंदू परिषद अशा उपक्रमांमध्ये अग्रेसर आहे. देव, देश आणि धर्मांचे कार्य करण्यासाठी त्याचबरोबर सेवा कार्य करण्यासाठी विश्व हिंदू परिषद कायम तत्पर असते. आपले अध्यक्षीय भा मनोगत व्यक्त करत असताना आदरणीय अण्णांनी सांगितलंय की हा उपक्रम खूप चांगला आहे. असे उपक्रम वेगवेगळ्या ठिकाणी आणि गरजूंना देण्यात आले पाहिजे आणि गरजूंची सेवा करण्यासाठी विश्व हिंदू परिषद कायम काम करते आणि त्यांच्याबरोबर काळभोर क्लिनिकचे डॉक्टर सुयोग काळभोर आणि डॉक्टर सौ प्रतीक्षा काळभोर यांनी सहकार्य केलं. यावेळी त्यांचे आभार मानण्यात आले. याच परिसरातील धर्माचार्य म्हणून नावलौकिक असणारे आणि अहोरात्र हिंदू धर्माचे जागरण करणारे हरिभक्तपरायण सदाशिव महाराज कामठे यांचे यावेळी गुरूंचे पूजन म्हणून महिला भगिनी यांच्याकडून औक्षण केलंय व शाल, श्रीफळ व वृक्ष भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. या दरम्यान मोफत आरोग्य शिबिराचा एकूण पंच्याऐंशी लाभार्थ्यांनी लाभ घेतला. सदर कार्यक्रमाचा समारोप डॉक्टर सुयोग काळभोर आणि सौ डॉक्टर प्रतीक्षा काळभोर यांचा शाल, श्रीफळ आणि वृक्ष भेट देऊन सन्मान करण्यात आला व आभार मानण्यात आले. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी ज्ञानेश्वर पाटेकर, पुणे, हडपसर.